अक्कलकोट तालुक्यात श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनासाठी सांगली, मिरज, पुणे, मुंबई येथील महिला नागरिकांचे 10,000चे मोबाईल स्वामी समर्थ निवास येथून काही चोरट्यांनी चोरून नेले आहे, अशी तक्रार अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाली. स्वामी समर्थ देवदर्शनासाठी अक्कलकोट शहरात ये जा करत असतात, परंतु अक्कलकोट स्टँड, स्वामी समर्थ मंदिर परिसर आदी ठिकाणी मोबाईल चोरीचे प्रमाण वाढले आहे. सध्या चोरट्याचा शोध पोलीस घेत आहेत. अक्कलकोट भक्त नागरिकांचे मोबाईल चोरीला गेले, त्याची नोंद उत्तर पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली आहे. सांगली जिल्ह्यातील महिला स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी अक्कलकोट शहरात आल्या होत्या. दर्शन झाल्यानंतर त्यांनी भक्त निवास रूम बुक केले. सोमवारी रात्री रूम घेतली. वाटेत 5 ते 6च्या दरम्यान त्यांचा मोबाईल रूममधून चोरीला गेला. याची नोंद अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशनमध्ये झाली आहे. अक्कलकोट शहरात मोबाईल चोरट्यांचे प्रमाण वाढले आहे, तरी चोरट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. सध्या अक्कलकोट शहरामध्ये भक्त निवास ठिकाणी CCTV कॅमेरे बसवण्याची मागणी भक्त महिला नागरिकांनी केली आहे. पोलीस प्रशासनाने या गोष्टीकडे लक्ष देऊन चोरट्यांचा बंदोबस्त करावा, अशी प्रतिक्रिया नागरिकांनी दिली.
नमस्कार, मी इस्लामपूर, सांगली जिल्हा, तालुका वाळवा, इस्लामपूर इथून मी आलेले आहे. माझा मुलगा आणि मी काल सकाळी आलेलो आहोत आणि रात्री आम्ही यात्री निवासमध्ये 200 रुपये भरून आम्ही पावती करून रूम हॉलमध्ये सेट झालो. पण रात्री झोपलो तेव्हा माझ्याजवळ मोबाईल होता. पहाटे 4पर्यंत, 4 वाजता मी जागी झाल्यानंतर पण बघितलं तर माझा मोबाईल माझ्याजवळ होता आणि नंतर 4 ते 6 या दरम्यान 2 तासात माझा मोबाईल चोरीस गेला.
किती हजाराचा मोबाईल होता?
माझा मोबाईल 17,000चा मोबाईल होता.
कुठल्या कंपनीचा होता?
ओप्पो कंपनीचा होता, नवीनच होता.
कधी आलो होतो तुम्ही?
पाडव्याला घेतलेला होता, नवीनच होता मोबाईल.
बरं, कधी आलतो यात्रा निमित्त कधी आलतो तुम्ही? रूम बुक कधी केलेला आहे?
काल काल केलेली आहे मी बुक.
काल किती वाजता केलतो?
काल रात्री केलेली आहे बुकिंग.
बरं, तुम्हाला रात्री 12पर्यंत मोबाईल होता का तुमच्यापाशी?
मोबाईल होता माझ्याजवळ. पहाटे 4 वाजता मी जागी झाले तेव्हा पण माझ्याजवळ मोबाईल होता.
बरं, किती?
पण माझ्या साईडला जे जेंट्स लेडीज होते ना, ते 5:30-6च्या दरम्यान निघून गेले.
हां,
तेव्हापासून माझा मोबाईल माझ्याजवळ नाही आहे, गायब झाला आहे.
पण रूममध्ये कॅमेरावर होते का?
कॅमेरा काही नाही आहे. आम्ही चौकशी केली, तिथं बघितलं तर त्या रूममध्ये कॅमेरा नाही.
तुमची काय मागणी आता?
लवकरात लवकर मी आता हे सगळी प्रोसिजर पोलीस स्टेशनमध्ये, हां, अर्ज वगैरे मी सगळं केलेलं आहे, पण माझा लवकरात लवकर मोबाईल मिळावा, पोलिसांनी ह्याचा शोध घ्यावा.
पोलीस स्टेशनला तुम्ही अर्ज वगैरे केलं होतं का?
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.